तुम्ही मला
अय अय आई, इकडे इकडे. तुला मी म्हणलं होतं डबा घेऊन ये माझा, का म्हणून आली तू? आणि एवढा उशीर असतो का कुठं रानात यायला?
मला शॉपिंगला जायचंय, पार्लरला जायचंय, माझं काम आहे. मी रानात काम करणार नाही, डबा पण मी बनवलेला नाही. तुम्ही तुमचं बघा.
आणि हे तुझा बाप करीन का इथलं खुरपायचं विरपायचं?
माझ्या बापाचं नाव काढू नका. तुम्ही तुमचं धोरणं बघा आणि तुम्ही तुमचे तुम्ही करतात ना बास. मी मी करणार नाही.
आणि आता तुला ते लाडक्या बहिणीचे 1500 आले, त्याचं काय केलं तो?
1500 नाही, 3000 आले ते.
हो, 3000 काय केलं?
हो, त्यातलेच 1500 उरले तर ते खर्चायला चालले मी आता. मी आता मला साडी घेणार आहे, ड्रेस घेणार आहे, मी माझी मस्त शॉपिंग घेणार आहे, करणार आहे, नेल पेंट वगैरे हे त्या गोष्टी, मला खूप सारी शॉपिंग करायची आहे.
मग इकडं काय आली तू?
मी तुम्हाला सांगण्यासाठी आले, म्हणलं तुम्हाला एकदा सांगावं आणि मग मला जायला. मला डिस्टर्ब करू नका, मला फोन करू नका.
पहाटे 6ला आलोय मी रानात, 6 वाजल्यापासून काम करतोय. म्हणलं तू आता येचीन मग येचीन, माझा डबा कुठे?
मी काय करू मग? लग्नाआधी सांगितलं होतं मी शेतात काम करणार नाही म्हणून.
आणि मग शेत आहे हे काय विचारलं तुझ्या बापाने?
कशाला म्हणजे पाहिजे म्हणून विचारलं होतं. काम काम थोडी करणार म्हणले होते ते.
कशाला पाहिजे? हागायला काय शेतात हागायला?
हागायला मी शेतामध्ये हागत नसते, मी बाथरूम मध्येच करीत असते.
बाथरूम नसतं, टॉयलेट असते.
ते काय असन ते असन, काय असन ते असन, मला जास्त बोलायला लावू नका.
माहिती ना फाहिती ह्यांना.
मी काय काम भीम करणार नाही, मी शॉपिंगला चालले.
बाथरूममध्ये हागती काय तू?
मी कुठं बी तुम्ही तुम्ही डोकं सटकू नका, मी चालले, मी सांगायला आले फक्त तुम्हाला.
हा, डोका सटको नका करून बाथरूममध्ये हागती काय? टॉयलेटमध्ये हागा लागतं ना.
बरं,
मग शेत कशाला विचारलं होतं बापा लग्नाच्या अगोदर?
ते असंच विचारलं होतं, ते म्हणले होते, मी आधीच म्हणलं होतं मी शेतामध्ये काम करणार नाही. तुम्ही याला पसंत पडलं करा, नाही नका करू.
अरे मग शेत कशाला पाहिजे तुम्हाला? तुम्हाला शेत कशाला पाहिजे?
जस्ट असावं म्हणून पाहिजे, असंच धान्य भिन्न खाण्यासाठी.
कशाला असावं?
पण दुसऱ्या बाया लावून तुम्ही करून घ्या ना, मला कशाला बोलवता?
तू बाईस का कोण आहेस?
मी बाईच आहे, पण मी काम करणार नाही. माझे नेल खराब होतात, माझे नेल पॉलिश खराब होती, माझ्या रिंग्स वगैरे हरपल्या.
हां,
डायमंड रिंग आहे, ही गोल्ड रिंग आहे, ही सिल्वर रिंग आहे, हरवल्या तर काय परवडणार आहे काम?
मग ते काढून कर ना.
मी का काढू माझ्या रिंग्स? मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, मी इथे अजिबात काम करणार नाही.
मग एक काम कर, हां, एक पिशवी भर नीट तुझ्या बापाकडं जा.
ओके चालेल, मी माझी जाते.
हा, चल निघ इथून.
पुन्हा मला घ्यायला यायचं नाही तुमचं काळं तोंड घेऊन.
अर मला काय घेणं नाही, तू तुझ्या बापाला, तूच तुझ्या बापाला घेऊन माझ्याकडे येऊ नको म्हणजे झालं.
आणि ते लेकरू बिकरू सगळं तुम्ही बघा, मी त्याला घेऊन जाणार नाही. माझं काही बंद नाही पडलं, माझं काही बंद नाही पडलं.
चल निघ, पुन्हा येऊ नको इकडं.
आता मला 3000 रुपये महिना झालाय सुरू, मी 1500 रुपये माझं कसं बी भागत आहे, मला तुमची गरज बी नाही आता.
असं आहे का?
मग आता मला काय पैशाला कमी आहे का काय?
हां,
1500 रुपये महिना सुरू झाला, आता पुढच्या महिन्यात डबल 1500 येते. मला काही अशी रानात काम करायची ते गरज नाही, मला तुमच्या अशा दबावाखाली बी राहायची गरज नाही.
असं आहे काय? किती येतं ते?
1500 रुपये येतात की.
तू महिन्याला खाते किती रुपयाचं?
मी किती रुपये बी खाऊ, माझं खायचं काढू नका तुम्ही.
तू 5000 रुपयाचं तुला हादडायला लागत आहे, 5000चं MRF tyre बघ ते तुझे फुलले सगळे.
मी जस्ट तुम्हाला सांगाय. फुलू द्या.
आ, आणि तुला 1500 काय होणार आहे का?
काय तुम्हाला काय करायचंय?
हप्त्याला 1500चं परत पिझ्झा बरोबर हादडी तीस तू. क्विंटलच्या वर तुझं वजन झालंय. लग्नाच्या अगोदर 50 किलो होतं, 50 किलो डबल वाढलं ह्या 4 वर्षात.
तुमच्या कर्कशाने वजन वाढलं ना, स्ट्रेसनी वेट वाढतं ना, वेट गेन होतं. स्ट्रेस असला की, तणाव असला की, ताणतणाव, मानसिक ताणतणाव भेटला की वजन वाढतं, त्याच्यामुळे वजन वाढलंय माझं.
अगं
खायला तर तुमच्यापाशी फुटी कवडी नाही. मला तुमच्यासोबत राहायचंच नाही, मला कर्कश बी करायचं नाही, भांडणं बी करायचं नाही, राहायचं बी नाही. मी माझी चालली माझ्या बापाकडे.
चल चल निघ.
मला बोलवायला येऊ नका, मला घ्यायला येऊ नका. तुमचं लेकरून तुम्ही तुमच्या मम्मीपाशी जाऊन राहा.
तूच पाया पडत तुझ्या बापाला घेऊन येऊ माझ्याकडे.
माझं काही बंद नाही पडलं.
चल निघ, नाही इथून निघ.
जा निघा तुम्ही बी निघा, जा जा जा. ए जा तुम्ही निघा, मी इथंच थांबत.
थांब इथं उन्हात.